नमस्कार मित्रांनो, सोपे घरगुती उपाय या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. निरोगी आरोग्य जगण्यासाठी 11 सोपे घरगुती उपाय. नंबर 1, केस जर पांढरे होत असतील तर कढीपत्ता घ्या, स्वच्छ धुवून घ्या, त्याची पेस्ट तयार करा आणि ही कढीपत्त्याची पेस्ट दहीमध्ये मिक्स करा. मिक्स केल्यानंतर ती केसांच्या मुळांशी लावा. हा उपाय तुम्ही आठवड्यातून 2 वेळा नक्की करा. असे केल्यामुळे तुमचे केस हे अगदी मुळापासून पांढरे होणे थांबेल आणि घनदाट तसेच काळे देखील राहतील. नंबर 2, जर शरीराला खूप थकवा आला असेल, अगदी आपल्या पायात ताकदही उरली नसेल तर यासाठी रात्री झोपण्यापूर्वी एक उपाय करा. शेंगदाणे आणि हरभरे हे भिजत घालावे आणि सकाळी उठल्यानंतर त्याचे सेवन करा. यामुळे तुमच्या पायाला ताकद तर येईलच, शिवाय आपल्या शरीराचा थकवा हा देखील निघून जाईल. रोगप्रतिकारक शक्ती ही चांगली वाढेल. नंबर 3, आंब्याचे सेवन केल्यामुळे आपले हृदय हे मजबूत राहण्यास मदत होते. शिवाय आपल्या चेहऱ्यावरील सुरकुत्या या देखील निघून जातात आणि आपली भूकही वाढते. नंबर 4, जर केस हे प्रचंड प्रमाणात गळत असतील, केस गळती अगदी वाढली असेल तर यासाठी तुम्ही लगेच तिळाच्या तेलाचा वापर करावा. तिळाचे तेल केसांच्या मुळांशी लावून त्याने मसाज करावी. यामुळे केस गळती लवकर थांबते. नंबर 5, नियमित आहारामध्ये कच्च्या कांद्याचा समावेश करावा. कच्चा कांदा सेवन केल्यामुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहते, शिवाय बीपीची समस्या ही देखील येत नाही. नंबर 6, जर लघवीचा रंग हा पिवळा दिसून येत असेल तर लगेच लिंबू पाण्याचे सेवन करावे. यामुळे लघवीचा रंग सामान्य होण्यास मदत होते. नंबर 7, केसांमध्ये खूप कोंडा झाला असेल तर यासाठी दहीमध्ये काळी मिरीची पावडर टाकून त्याची पेस्ट तयार करा. ही पेस्ट केसांमध्ये लावून घ्या. अर्धा तास झाल्यानंतर केस वॉश करा. यामुळे केसातील कोंडा हा निघून जातो, शिवाय टाळूवरील खाज ही देखील निघून जाते. नंबर 8, तुमच्या चेहऱ्यावर सतत डाग असतील, मुरूम येत असतील तर यासाठी बटाट्याचा रस करा. त्याचा स्टार्च तुमच्या चेहऱ्यावर लावा. यामुळे चेहऱ्याची ही समस्या दूर होईल आणि आपल्या चेहऱ्यासाठी हा एक उत्तम फेस पॅक देखील ठरतो. नंबर 9, लहान मुलांच्या पोटात जंत झाले असेल तर त्यांना कांद्याचा रस करून त्याचे सेवन करण्यास सांगा. यामुळे पोटातील जंत मरून जातात. नंबर 10, दररोज टोमॅटोचे सूप सेवन करावे. यामुळे वजन नियंत्रित राहते. शिवाय टोमॅटोचे सूप सेवन करणे आपल्या त्वचेसाठी देखील खूप फायदेशीर ठरते. त्यामुळे आहारामध्ये टोमॅटोच्या सूपचा नक्कीच समावेश करावा. नंबर 11. जर तुमच्या आयब्रोज खूप विरळ असतील, पातळ असतील तर यासाठी नियमित रात्री झोपताना हा उपाय नक्कीच करा. थोडेसे ॲलोवेरा जेल घ्या, त्यामध्ये व्हिटॅमिन ई कॅप्सूलचे 2 थेंब टाका, मिक्स करा आणि हे आयब्रोजवर लावा. या व्यतिरिक्त तुम्ही कॅस्टर ऑइल किंवा कोकोनट ऑइल देखील नियमित आयब्रोजवर लावू शकतात. यामुळे आयब्रो घनदाट होण्यास मदत होते. मित्रांनो, असेच सोपे घरगुती उपाय जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.